विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सर्वच मतदारसंघात इच्छुकांची संख्या मोठी आहे. सध्या ज्या राजकीय पक्षाचं काम करत आहेत त्या पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता धूसर असणारे इच्छुक उमेदवार नव्या पर्यायांची चाचपणी करतायत. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसं हे चित्र सर्वच राजकीय पक्षात अधिक प्रमाणात दिसून येईल असं खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना नमूद केलं. विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजण्याआधीच जिल्ह्यात राजकीय उलथापालथी सुरू झाल्यात. आपल्या पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता धूसर बनलेल्या इच्छुकांनी आत्तापासूनच नवा पर्याय शोधण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षात महत्त्वपूर्ण स्थान असणारे समरजितसिंह घाटगे यांचा खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेश निश्चित झालाय. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीमधून आपले पुत्र राहुल यांची उमेदवारी जाहीर केली आहे. जनसुराज्यचे विनय कोरे यांनी करवीरमधून संताजी घोरपडे यांची उमेदवारी घोषित केली आहे. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी पक्षाचा राजीनामा देऊन निवडणूक रिंगणात उतरण्याचे संकेत दिलेत. माजी आमदार के. पी. पाटील आणि AY. Patil या मेहुण्या पाहुण्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून महाविकास आघाडीकडे वाटचाल सुरू केली आहे. या सर्व राजकीय घडामोडींसंबंधी आज खासदार dhananjay mahadik यांना पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून काही जण तयारी करत आहेत, पण आपल्या सध्याच्या पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता धूसर असणारे इच्छुक उमेदवार अन्य पर्यायांची चाचपणी करतायत. Kolhapur सह राज्यात येणाऱ्या काळात कमी जास्त प्रमाणात हेच चित्र सर्वच पक्षात दिसून येईल असं खासदार dhananjay mahadik यांनी म्हटलं.
बऱ्याच ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे, कारण महायुती आता ही मोठी महायुती झालेली आहे, मजबूत महायुती झालेली आहे, संख्या आमची आता मोठी झालेली आहे. त्यामुळं आमच्या पक्षातही काही लोकांना किंवा आमच्या तिन्ही आघाडीतल्या युतीतल्या तिन्ही पक्षांतल्या प्रमुख काही नेत्यांना अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळं ज्यांनी तयारी केलेली आहे तो थांबायला तयार नाही. त्यामुळं असे काही निर्णय होण्याची राज्यात शक्यता आणखीन नाकारता येत नाही. महायुतीचा जे घटक आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे महायुती आता एकसंघ मजबूतीनं संख्या वाढून आता इथं सत्तेमध्ये काम करत आहे. भाजपचे काही लोक जातील, राष्ट्रवादीचे काही लोक जातील आणि शिवसेनेसुद्धा काही लोक वेगळ्या पक्षात जातील, ही शंका आता नाकारता येणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही शिवाजी पाटलांचा उल्लेख केला चंदगडमध्ये, ही थोडीशी द्विधा मनस्थिती किंवा ही अडचण निर्माण झालेलीच आहे आणि ही राज्यभर होणार आहे. काय फक्त Kolhapur जिल्ह्यापुरते किंवा एका कागल तालुक्यापुरता विषय नाही आहे, राज्यभर अशा पद्धतीची परिस्थिती होईल. कारण आमच्याकडे आता 200हून अधिकची संख्या आमच्याकडं महायुतीची आमदारांची झालेली आहे. मॅक्सिमम लोकांना, विद्यमान आमदारांनाच संधी मिळेल पुन्हा, अशी सुद्धा परिस्थिती आहे.
विधानसभा उमेदवारीसाठी काही इच्छुकांनी इकडे तिकडे उड्या मारल्या तरीही भाजप भक्कमच राहील. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी विधानसभा निवडणुकीत ही कसर नक्कीच भरून निघेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला.